अंड म्हटलं तर आपल्या डोळ्यासमोर पांढऱ्या रंगाची अंडी येतात. पांढऱ्या रंगाची अंडी, त्यांचा आकार आणि स्वाद हे लहानपणापासून आपण पाहत आलो. पण तुम्हाला कोणी सांगितलं की निळ्या रंगाची सुद्धा अंडी असतात तर आश्चर्य वाटतंय ना? पण हे खरं आहे. निळ्या रंगाची सुद्धा अंडी असतात. ही अंडी अमेरिका आणि युरोपियन देशामध्ये जास्त मिळतात. तसेच तेथील नागरिकांना निळ्या रंगाची अंडी खूप आवडतात सुद्धा. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की निळ्या रंगाची अंडी कोणती कोंबडी देते? संपूर्ण प्रकार पाहूया. त्याआधी H P N Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. निळ्या रंगाची अंडी देणाऱ्या कोंबडीचं नाव अरुकाना असं आहे. या कोंबड्या चिली या देशात जास्त आढळून येतात असं म्हटलं जातं. या कोंबड्या एकोणीसशे चौदामध्ये स्पॅनिश पशु वैज्ञानिक साल्वाडोर कॅसलो याने चिली येथे पाहिल्या होत्या. अरुकाना परिसरात या कोंबड्या आढळून आल्यानं त्यांना अरुकाना असं नाव देण्यात आलं. असं म्हटलं जातं. एकोणीसशे चौदामध्ये स्पॅनिश पशु वैज्ञानिक साल्वाडोर कॅस्टेलो यांनी चिली दौऱ्यात ही कोंबडी पाहिली होती. चिलीच्या अरुकाना भागात ही कोंबडी दिली होती आणि त्यावरूनच या कोंबडीला अरुकाना किंवा अरुकाना असं म्हटलं जातं. या कोंबडीला कोंबडीची नवीन प्रजाती मानून कॅस्टेलो याने जगातील पहिल्या पोल्ट्री काँग्रे काँग्रेसमध्ये याबाबत सांगितलं. काही काळानंतर शास्त्रज्ञांच्या लक्षात आलं की हे चिकन विविध प्रकारचे घरगुती किंवा गावठी प्रकारातील आहे. या कोंबड्यांची अंडी निळ्या रंगाची का असतात हे अद्याप कळू शकलेलं नाही. पण या कोंबड्यांमध्ये रेट्रो व्हायरसचा धोका सर्वाधिक असतो. हा virus single R N A असतो जो कोंबड्यांच्या शरीरात प्रवेश करून जिनोमची रचना बदलतात. या रेट्रो व्हायरसला E A V H P म्हणतात. याच्या जनुकांच्या संरचनेत मोठ्या बदलांमुळे कोंबडीची अंडी निळी पडतात, पण व्हायरसची लागण झाल्यानंतरही या कोंबडीची अंडी खाण्यासाठी सुरक्षित मानली जातात. त्यामुळे चिली आणि इतर युरोपियन अमेरिकन देशांमध्ये या कोंबड्यांना मोठी मागणी आहे. तसेच मोठ्या आवडीने हे चिकन सुद्धा त्या ठिकाणी खाल्लं जातं. या कोंबड्यांची किंमत खूप जास्त आहे, पण निळ्या रंगाची अंडी देणाऱ्या कोंबड्यांची प्रजनन क्षमता कमी आहे आणि त्यामुळे त्यांची संख्या झपाट्याने कमी होते. इस्टर एगर चिकन या सुद्धा निळ्या रंगाची अंडी देतात. या मिश्र जातीच्या कोंबड्या असतात. यांच्या अंडी निळ्या, हिरव्या आणि कधी कधी गुलाबी रंगाची सुद्धा असतात. ही अंडी खाण्यासाठी योग्य मानले जातात. मात्र अमेरिकन पोल्ट्री असोसिएशनच्या मते ही अंडी आरोग्यासाठी तितकी फायदेशीर ठरत नाही.